मित्रांनो, अ, मित्रांनो आज अ, बोनिवलीला खूप चांगलं मैदान होत आहे. तात्यांचं नियोजन तुम्हाला माहितीच असेल, कारण अ, तात्यांनी ज्या वेळेला मैदान घेतलं आहे त्यावेळेला खूप चांगले बिंजोर आपल्याला इथं पाहायला मिळाले आहेत. तर अ, नक्कीच आज पण खूप चांगले बिंजोर आपल्याला पाहायला मिळतील. मोठमोठ्या लढती, अ, आटीटटीच्या लढती, तसंच अ, त्या लढतीमध्ये कुठली कुठली बैलं आपल्याला पलताना दिसणार आहेत, तर अ, बघूया कुठली कुठली बैलं आल्यात. समोर तुम्ही जस्ट आता एंट्री झालेली आहे संदीपभाई माले यांचा हरण्या आणि तिकडे त्या साईडला बघू शकता साबण. अ, दोन बैला ही आता मैदानामध्ये दाखल झाल्यात. अजून कुठली कुठली बैला आल्यात ती बघूया आपण. आणि मंडळी तुम्ही इकडे या साईडला बघू शकता, खूप चांगली एक गावठी वासरू आहे. दोन्ही मला तर वाटतं गावठी आहे. दादा कुठली बैला?
दहागाव.
धागाव. आणि काय नाव आहे बैलांची?
तो म्हणे हा सर्जा.
आणि आज काय नियोजन आहे बोनिवलीच्या मैदानामध्ये?
आज काय नाही असं होईल ते.
आल्यात बघू, जमून करायची का?
हम्म, जमून जमून.
अ, कसं वाटतं तुम्हाला बोनिवलीचं मैदान?
एक नंबर.
अ, तात्यांचं नियोजन म्हटलं तर नक्कीच पाहण्यासारखं असतं.
हम्म.
कोण कोण आल्यात आज सोबत?
घरचीच फॅमिली.
घरचीच फॅमिली. बघा मित्रांनो आल्यात आज. आणि इथं पाऊस पण अ, पडून गेला एक दोन दिवसापूर्वी, त्याच्यामुळं आज अ, बैलांना पण अ, थोडा थंड वातावरण राहील.
हम्म. थंड वातावरण.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आज. दादा आपली ओळख द्या ना.
भूषण सदानंद मडवी खराट.
खरड. आणि एक आदत वासरू आणलाय आज या बोनिवली मैदानामध्ये, काय नाव आहे याचं?
याचं नाव आहे माऊली.
अ, आज पहिल्यांदाच पलवता का?
पहिल्यांदाच आणली अड्ड्यात.
अ, दिसायला खूप चांगला आहे. अ, कुठून खरेदी केला?
हा कराडमधलं घेतले, टाकले गाव आहे तिथनं घेतलेलं आहे.
अ, मग आज पहिला फेरा असेल का काय गाडी करायची?
बघू, विचार तर आहे गाडी करायचा, नाही जमली तर फेरा काढू.
चालेल, आज पहिल्या गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
अ, मित्रा तुझं नाव सांग ना.
माझं नाव राज रुपेश मोरे डोणे.
डोणे. आणि आज ही बैला आले त्यांची नावं काय आहेत?
ह्याचं नाव सरदार आहे आणि त्याचं नाव रुद्र आहे.
एक्झॅक्ट बैला ही वांगणी डोणेची आहेत का?
हां.
अ, आज काय नियोजन असेल आज या मैदानामध्ये?
आज नियोजन झालेलं आहे.
अ, हीच गाडी पडणार आहे का?
नाही, त्याला वेगळा पायऱ्या, ह्याला वेगळा. हां.
वेगवेगळ्या पायऱ्या आहेत. अ, चालेल, शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो. बघा आज अ, वांगणी डोणेची पण बैला या मैदानामध्ये. तात्यांचं नियोजन कसं असतं? तात्यांचं नियोजन चालेल, शुभेच्छा तुला.
चांगलं आहे.
दादा आपली ओळख द्या ना.
माझं नाव सुनील श्रीराम सोरकाते भाल.
भाल. आणि आपले आज इथे मला वाटतं दावण आली, या दावणीमधली असलेली बैलांची नावं सांगा ना.
याचं नाव तेरा आणि त्याचा तुफान.
हा. तुफान. अ, आज काय नियोजन असेल आपलं?
आज नियोजन आहे, बघू आत्ता पेरा आला नाही अजून.
पैरा आल्यावर नक्कीच गाडी होईल आज.
न नक्की गाडी होईल.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
अ, दादा आपली ओळख द्या ना.
अ, मी रोहिदास विजय मस्कर अ, आणि भगवान मस्कर आणि विश्वनाथ मस्कर यांच्या नावाने पलतो बैल. हा नाव सुंदर.
अ, नाव काय याचं? आणि या साईडला याचा याचं नाव काय आहे या बैलाचं?
ये ना. कानूरवाल्यांचा शाहीर यो, कानूरच्या नावाने पलतो यो, म्हणजे त्यांच्या नावाने पलतो.
आज पैरा हाच आहे का?
हा पायरा हा.
अ, म्हणजे ही गाडी पळणार आहे.
हो, ही गाडी पळणार आहे.
चालेल, आज शुभेच्छा असतील तुम्हाला, कारण पैरा खूप चांगला केलाय तुम्ही. आणि मित्रांनो बघा, अ, पालेगावचा ना?
अ, कानूर गाव आणि वालिवली गाव.
वालिवली गाव.
वालिवली गावचा सुंदर आणि कानूर गावचा.
हा चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आज चांगला गुलाल घ्या. बाबा नमस्कार, आपलं नाव सांगा ना.
अ, कुठून?
पाचवण.
आणि आज आपण ही बैलं आणल्यात, गावठी बैल आहेत का?
गावठी वाले.
अ, किती वर्षापासून पळतो या बैल?
सोळा वर्ष झाली.
सोळा वर्ष झाली. आणि आज बोनिवलीच्या मैदानामध्ये आलाय, काय नियोजन आजचा? काय नियोजन आजचा? आज नियोजन काय आपला?
मी शेती
अ, नक्कीच ना, सोळा वर्ष झाली पळतो. आणि या साईडला बैल आहे, याचं नाव काय?
बच्चा. बच्चा.
बच्चा. हीच गाडी पळणार आहे का?
गाडी.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि जसं सोळा वर्षापर्यंत पळतोय आणि आतापर्यंत तुझं नाव ठेवलंय, आज पण एक चांगला गुलाल आपल्या नावावर राहील. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला. अ, मित्रा, तुझं नाव सांग ना.
अक्षय अशोक म्हात्रे.
आणि आज आपण कुठली बैलं आणल्यात?
आज एम जी आणली, चिक्या आणि वाघ्या.
एम जी चिक्या. आणि मला वाटतं एम जीचा आज अ, पहिल्यांदाच पळवतो का एम जीला?
पहिल्यांदाच पळवले शर्यत शर्यत.
आज पहिला गुलाल आहे. आणि चिक्याचा झालाय का?
चिक्याचा झालेला भरपूर दिवस झाले.
अ, गाडी कुठली पडणार आहे आज आपली?
आज अं, वाघ्या आणि चिक्या पळेल, नंतर चिक्या आणि एम जी.
चिक्या आणि नंतर एम जी.
M G
M G कधी घेतलाय तुम्ही?
एम जी आता सहा महिने झाले.
सहा महिने झाले घेऊन. म्हणजे सहा महिने तुम्ही त्याची देखरेख केली आणि आज पहिल्यांदा पलवतात.
हां हां, आज शर्यत काय फेऱ्या टाकल्यात ना.
चाल, फेऱ्या टाकल्यात का?
हां, टाकले.
फेऱ्याला बरोबर पलतोय का?
हो, फेऱ्याला येतो सर.
चालेल, आज पहिलाच गुलाल घ्या एम जीचा, कारण मला तर वाटतं येणाऱ्या कालामध्ये एम जी हा खूप मोठं नाव करेल आपला. कारण त्याच्याकडे बघून बघा मित्रांनो, एम जी पहिलाच गुलाल असेल आणि पहिल्याच गुलालासाठी आज शुभेच्छा असतील आपल्या चॅनलकडून. अं, नाव सांग ना बैलाचं.
बैलाचं नाव सुंदर.
आणि त्या साईडला आहे तो पिस्तूल.
त्याचं नाव पिस्तूल.
आणि कुठली बैला ही?
वसारची.
वसारची. आजचं काय नियोजन असेल?
आजचा नियोजन ही पहिले पालणार आहे जोडी, त्याच्यानंतर चिके आणि आपण.
अं, नक्की शुभेच्छा असतील. आणि वसारमध्ये पण खूप चांगली बैला पळतात आणि या सीझनला वसारचा पण खूप मोठं नाव होत आहे. तसंच आज सुद्धा एक चांगला गुलाल घ्या. आपल्या चॅनलवर शुभेच्छा असतील तुम्हाला. तुम्ही बघू शकता जस्ट आता येतात काही काही बैला आणि भरपूर सारी बैला तुम्ही बघू शकता आता येतात. दादा, नाव सांगा ना तुमचं.
प्रसाद काळोखे.
आणि आज कुठली बैला आणले त्या मैदानात?
पालीची बैल आहे.
पालीची. आणि नाव?
पालीच आणि पाकड्याच्या पाड्याचा आहे.
आणि काय नाव आहे बैलांचं?
एक आहे याचं नाव आहे बंटी, आहे याचं नाव आहे शंकर.
आणि आज काय नियोजन काय आजचा?
आजचं बघूया आता गाडी जमेल तसं.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. नाव सांग ना तुझं.
विशाल ड्रायव्हर साई.
आणि आज कुठली बैलं आणल्यात?
शिवराज आहे, हंटर आहे आणि रॉकी आहे.
अं, नक्कीच आज बोनिवलीचा एक मैदान होतं ह्यो. काय आज अपेक्षा काय असतील आज गुलालाच्या?
आज आमची दोन बैला आजारातून बाहेर निघलेत, आम्ही त्यांना घेऊन आलो. अपेक्षा आमची बस गुलाल करू एवढी.
आज गुलाल करावा. चालेल, चांगला मैदान आहे आणि तात्यांचं नियोजन तुम्हाला तर माहितीच आहे, चांगलाच असतं.
बोनिवलीचा अड्डा एकदम भारीच होतो नेहमी.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, आपलं नाव सांगा ना.
आजचं नियोजन, माझं नाव तेजस सुरेश देशमुख.
अं, कुठून?
आम्ही कासापूरून आलो.
कासा पूर्ण आल्यात. आणि आज कुठली बैलं आणल्यात?
कासापूर. आज आमचा लक्ष आणि मल्हार आहे.
लक्ष आणि मल्हार आलाय. अं, काय नियोजन असेल आजचा आपला?
नियोजन आम्ही नियोजन सर्व दर्शन पाटीलच बघतो.
दर्शन पाटील.
त्यांच्या सूचने सूचनेनुसार आम्ही मागत असतो.
चालेल. आणि आज बोनिवली सुट्टी मेकर, बोनिवलीचा मैदान पण खूप चांगला आणि नक्कीच आज एक गुलाल घ्या चांगला.
आणि हे आमचे सुट्टी मेकर हर्षद पाटील. हो, खूप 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 छान. हो, नक्कीच.
हे बघा मित्रांनो, बैला जस्ट आलेत. आता बैलांना उभं राहण्यासाठी सावली केली जाते, कारण तुम्हाला माहिती आहे आता खूप अ, गरमीचे दिवस आहेत आणि तशीच अ, आपल्या लहान मुलांची किंवा आपल्या फॅमिलीची आपण जशी केअर करतो तशीच त्या प्रकारे गाडा मालक आज त्यांच्या बैलांसाठी इथं मैदानात आणल्यानंतर बघू शकता तुम्ही त्यांच्या बसण्याची व्यवस्था, उभा राहण्याची व्यवस्था करत असतात. बघूया कुठली बैल आहे ती. दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव महेश सराडे.
अं, आणि कुठली बैल आणलेत आज?
ही बैल आहेत अं, मोठे गावची, विशाल भोईर.
अं, विशाल भोईर, मोठा गाव डोंबिवली.
हा, डोंबिवली.
आणि नाव काय?
त्याचं नाव सोन्या, त्याचं नाव सर्जा.
सोन्या आणि सर्जा. अं, सोन्याला काय ह्यो आजार आहे का कुठला?
ते सितोले सितोले आहेत.
शितोल्या तर नाही ते? शितोल्या आहेत ना ते?
हा, सितोले आहेत त्या.
ते भरपूर प्रमाणात आहेत.
हम्म.
पण कसा पळतोय कसा सोन्या?
सोन्या चांगला बोलतो.
आणि गुलाला किती झाले आतापर्यंत?
गुलाला तरी झाले असतील तरी पन्नास एक गुलाला झाले असतील.
हा, हीच गाडी पळतोय का?
हीच गाडी बोलते.
आणि आज पण हीच गाडी पळणार आहे?
हीच गाडी बोलणार.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. अं, दादा, तुमचं नाव सांगा ना.
महेश मनोहर कोंडिलकर, चामटोली.
अं, कुठून? चामटोली. आणि आज अं, मस्त एक दोन बैल आले आहेत आपण. अं, यांचं नाव काय?
याचं पिस्तूल, त्याचं लक्ष.
लक्ष. आणि आज काय नियोजन आहे?
आज नियोजन आहे शरद करायचं.
अं, हीच गाडी पळणार आहे का?
हो, घरचीच गाडी.
अं, गाडी हीच पळते का नेहमी तुमची?
हो, हीच गाडी.
किती गुलाला झाल्यात?
आतापर्यंत पंचवीस झाले.
पंचवीस गुलाला झाल्यात. नक्कीच आज एक सव्वीसवा गुलाल पण होऊ द्या तुमचा. आपल्या चॅनलला शुभेच्छा असतील. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता बोनिवलीच्या मैदानामध्ये दाखल झालाय तो उसरघरचा पक्षा. आणि या सीझनला पक्षाने खूप चांगला काम करताना आपल्याला दिसलाय पक्ष. आणि एक मैदान सुद्धा केलंय तिथं, मला तो एक नंबर झाला होता. अं, बघूया आज काय नियोजन असेल पक्षाचं. दादा, काय नियोजन असेल आज पक्षाचा?
आज बघूया, आहेत एक दोन बैल आहेत.
अं, मागे एक दादा यांनी एक नंबर केलंय मैदानात, कुठल्या सांगा ना.
तो इथे आपला छत्रपती आपला उदयनराजे भोसले यांच्या मैदानात केलेला.
अं, त्यावेळेला पहिल्यात कोण होता याच्या?
तिकडूनचा सागर बैल म्हणून होता.
आणि एक नंबर करतोय तर कुठं ना कुठं अभिमानाचीच गोष्ट आहे.
हा, तर ते आता काय झालं माहिती आहे का, वायदीची गोष्ट आल्यावर तर कोणी कोणाला बैल देत नाही.
अं, पायऱ्यांसाठी खूप अडचणी येतात.
खूप खूप आपली लोक म्हणजे आपली जवळची लोक पण आपल्याला पैरे ना देत काही लोक.
तर मला वाटतं दादा, येणाऱ्या भविष्यामध्ये ना आपल्या मुंबईमध्ये खूप सारी बैला पळतात, तर कदाचित मला वाटतं मुंबईच्या गाड्या जुळून जातील थोड्या दिवसामध्ये घाटावर.
हो, ते तर आहे, जातीलच आता थोड्या दिवसात. काय चार दोन तीन अड्डे आहे, पाऊस पडला की सगळ्या बैल आपली तिकडे सातारा भागातच जातात.
अं, नक्कीच ना, कारण अं, आज मुंबईमधली बैला जातात घाटावर, कुठं ना कुठं आपल्या बैलांनी एक नंबर केल्यावर मुंबईकरांना अभिमान होतो त्या गोष्टीचा.
हो,
अं, आज काय नियोजन, कसं पळणार आहे आज काय?
आज अं, बघूया कोणातरी नाव फिरू. आज बैल चांगलाच आहे पैऱ्याला पण.
चालेल चालेल
तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद असल्यावर सगळा कसा होतो पूर्ण.
चालेल चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
Thank.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपली ओळख द्या ना.
मांजरली.
मांजरलीचा आपण मांजरलीचा बच्चा का?
बच्चा. हां.
आणि आज काय नियोजन आहे आपलं?
नियोजन भाऊ आता भेटेल तसं नियोजन करू ना आम्ही.
अं, काय सांगाल आपल्या याच्याबद्दल? कारण अं, खूप पळतोय आणि या सीझनला मला वाटतं नाव केलंय आपल्या त्यांनी.
हा, बच्चे नाव केलं आहे आता.
अं, आता पण मला तर वाटतंय खूप अग्रेसिव्ह झालाय तो. आता जस्ट एंट्री झाली का त्याची?
हा.
चालेल. आज बोनिवलीच्या मैदानाविषयी काय सांगाल, तात्यांचं नियोजन?
हा भाऊ आहे आज उद्या बैल सरळ जमडीकडे माझा नियोजन चांगला व्हायला पाहिजे आपला.
चालेल चालेल. आज गुलालासाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आपली ओळख द्या ना.
माझं नाव तानाजी.
आणि कुठून आपण?
अ, वाहुली.
वावोली. आणि आज कुठली बैल आणल्यात?
आपला लक्ष आणि तो आमचा घरचाच आहे सोन्या.
सोन्या आणि लक्ष आलाय मैदानात.
हा.
अं, हीच गाडी पळणार आहे का वेगळं काही पायऱ्या?
ही एक गाडी आम्ही अ, विचार चाललाय फेरा नाही तर एक बारीक शर्यत, बाकी याला दुसरा पायरा आहे.
घरच्या गाडीचा म्हणजे आणि पायरा दुसरा.
हा. हा हा.
काय सांगाल लक्षाविषयी?
लक्षाबद्दल सांगाल तेवढं कमीच आहे.
<laughs> नक्कीच. आणि आज नियोजन पण खूप मला वाटतं टाईट आहे तुमचा आणि मला वाटतं शंभर टक्के आज गाडी गुलालात राहील तुमची.
हो हो. हो हो, thank you.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नाही, धनगरवाडचा.
अं, मंडळी बघा, छोटी छोटी मुलं पण आलेत आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये अं, शर्यती बघण्यासाठी. मला नाव काय तुझं?
श्रेयस रमेश गांगड, धनगरवाडी.
कुठून?
धनगरवाडी.
धनगडवाडी वाडीतून आल्यात.
हा, वाडीत झाले.
अं, काय आज शर्यती बघण्यासाठी आल्यात का?
हा.
हो.
आवडतात का तुम्हाला शर्यती?
हो.
आणि सर्व ही छोटी मुलं आधी सर्व तुमच्या सोबतच आहेत काही?
हो.
चालेल चालेल. आज बघा गाड्या मस्त, आज मोठमोठ्या गाड्या बघायला भेटतील तुम्हाला. आणि थोडा लांबूनच बघा हा का, मैदानात नका जाऊ.
हो.
अं, बाबा आपली ओळख द्या ना, आपलं नाव काय?
माझं नाव जयराम धोंडू धुळे, नेरळ, चोरावळे.
नेरळ. आणि आज कुठली कुठली बैलं आणल्यात आपण?
आपण हा मैब्या, तो पुण्या, हा जपान आणि तो देवा.
अं, चार बैलांची दावण आज या मैदानामध्ये उतरले. काय आज नियोजन काय असेल आपलं?
नियोजन बघू आता जमल तसं. <laughs> हा,
जसं जमल तसं. बैला नक्कीच या सीझनला खूप चांगली आज गुलाला घेऊन देतो तुम्हाला या सीझनला. आणि आज काय अपेक्षा असतील आपल्याला?
आज आहे अपेक्षा गुलाबाची.
गुलालाची अपेक्षा. आणि नक्कीच आज शंभर टक्के मला वाटतं आज आपल्या चारही बैलांना वाटतं गुलाल आज अंगावर पडेलच. माझ्या चॅनल करून शुभेच्छा असतील. अं, मंडळी बघू शकता, जस्ट आता इतकी लाईन लागलेली आहे, भरपूर सारी बैला येतात आता. अं, बघू शकता तुम्ही टेम्पो मध्ये हात दाखवतात. आणि चला आता येतात बैला, तुम्ही बघू शकता. अजून अं, येणारी बैला भरपूर सारी असतील कारण अं, आत दादा नमस्कार.
नमस्कार.
चालेल चालेल. कुठली बैला आणलेत आज?
रुद्रा.
रुद्रा आणले का?
रुद्रा पिंट्या.
चालेल चालेल. अं, मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता रुद्रा आणि पिंट्या. अं, बघा नान अं, काटी मानिवलीचा घरचा साज रुद्रा आणि पिंट्या. या सीझनला खूप सारा बोलबाला आहे. काय इकडे बघू शकता तुम्ही, या साईडला बैला येतात आणि भरपूर सारी बैला आतून मैदानामध्ये दाखल होतात.
कुठली बैल आहेत कुठली? मुरबाड. अ, नाव काय? राणा आणि पापलेट मित्रांनो जस्ट मैदानामध्ये दाखल झालाय. आणि मित्रांनो या टेम्पो मध्ये तुम्ही बघू शकता चिंचवलीचे अरुण ड्रायव्हर यांचा कालू म्हणजे सुंदर. आणि त्या साईडला मला वाटतं डीएसपी चा शिट्टी आहे. कुठला आहे दिसत नाही मला, ओळखत नाही, बघूया. अं, भरपूर सारी बैलं येतात इकडे, बघू शकता तुम्ही. आणि चला अजून कुठली कुठली बैलं आल्यात. चला चला या, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. अं, मंडळी तुम्ही बघू शकता आज या बोनिवली मैदानामध्ये खुटारीकरांचा घरचा साज सोन्या आणि सचिन अं, आणि नाग्या अं, तिन्ही बैल आल्यात. आज मैदान खूप चांगला होतोय आणि नक्की सर्वांनी या, कारण आज सोन्या आलाय म्हणजे एक आपल्याला मोठी बिंजोर किंवा काहीतरी नियोजन बघायला भेटेलच. चला आता बघूया अजून दुसरी कुठली बैल आल्यात ती. अं, मित्रांनो बघा सोन्याने या सीझनला खूप चांगलं काम केलंय आणि सोन्याच्या सोबत सोबत सचिन आणि नाग्या. आणि मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता महेश शेठ पाटील ताराली भिवंडीकरांचा गरुड्या पण मैदानामध्ये दाखल झालाय. कोण आलाय रे सोबत? घ्या इकडे. कधी आले गरुडे इथे मैदानात?
आता झाले, अजून पाच दहा मिनिटं झाली.
पाच दहा मिनिटं झाली.
हम्म.
आणि सोन्या नाही आला का?
नाही, सोनं येईल आता थोडा.
सोन्या येईल का?
हा.
अं, मित्रांनो बघा गरुड्याला तुम्ही बघू शकता. अं, आणि यो कुठला आहे?
ह्यो आपल्याला आहे घरचा शंभू.
शंभू.
हा.
तो पण सोन्याच्या सो- ब- गरुड्याच्या सोबतच आले का?
हा, बरोबर सोबत.
म्हणजे आज नाशिकवरनं आले का यो पण?
हो, नाशिक.
मित्रांनो बघा गरुड्या डायरेक्ट नाशिकवरनं इथं आले आणि आज या बोनिवली मैदानामध्ये मला तर वाटतं आपल्याला गरुड्याची पण गाडी पाहायला मिळेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज बोनिवलीचं मैदान चांगलं होतंय आणि आज आपण पण इथं दाखल झाल्यात, तर कसं काय बघता आजचं नियोजन?
हो, बघूया आता. आहे मला पण, माझा पण बैल येतोय, पोचला असेल बैल, पण मी लेट झालोय ट्रॅफिकच्या मुलं.
लेट झाले का तुम्ही? अं, नक्कीच ना, आपला पण या सीझनला बैल खूप चांगला काम करतोय आणि हम्म, चा- दातिवलीचा सिम्बा म्हणून मित्रांनो बघा या सीझनचा एक हिरो ठरतोय आणि दादा तुमचं नाव करतोय, तो कसं वाटतंय तुम्हाला?
चांगला चांगला करतोय तो. मी दोन मुलाखत घेतल्या पण दातिवलीचा सिम्बा म्हणून. चांगला वाटतोय ना. आपण मेहनत, मेहनतीचा खेळ आहे, सर्व पोरांची मेहनत आहे बैलाच्या मागे, आपल्या एकट्याचीच नाही.
कारण आपलं आप- आपला बैल गुलालात असला म्हणजे आपल्याला आनंद आहे.
आनंदच आहे.
चालेल, आज पण एक चांगला गुलाल घ्या दादा.
बघूया.
मंडळी तुम्ही बघू शकता पप्पू शेठ पाटील यांचा लक्ष्या सलग पंधरा वर्ष बिंजोर गाजवत आहे आणि आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये, बोनिवलीचं मैदान म्हणजे त्याचं आवडतं मैदान. दादा नमस्कार, काय सांगाल आज नियोजन लक्षाचं?
नमस्कार. नियोजन झालेलं आहे, शर्यत जमवायची आहे फक्त.
अं, लक्ष आणि कल्याण पण आलाय का?
कल्याण आला, कल्याण आणि ससा पळेला आज आणि लक्ष आणि डीएसपी ग्रुपचा सिटी पळेल.
अं, आणि लक्ष डीएसपी ग्रुपचा सिटी लक्ष प्रत्येक अड्ड्यामध्ये गेल्यावर आपल्याला गुलालच देतोय.
शंभर टक्के कधीच नाही निराश केला नाही त्याने आम्हाला.
स- सलग आज पंधरा ते सोळा वर्ष पळतोय, कुठं ना कुठं या गोष्टीचा अभिमान पण असेल आपल्याला.
शंभर टक्के अभिमान आहे. तो फक्त मालकासाठी पळते.
आणि
स्वर्गीय सतीश प्रतिष्ठान जांभिवली याच नावाने याच्या पुढे पण पळेल.
अं, चालेल, आज पण एक चांगला गुलाल नक्कीच बघायला भेटेल आम्हाला आणि शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अ, बघू शकता समोर तुम्ही कल्याण आणि ससा आणि लक्षा. आता दादानी मगाशी सांगितली या गाड्या आज या मैदानामध्ये दिसणार आहेत. बघा कल्याण आणि ससा या आता या मैदानामध्ये कसं धुमाकूळ घालतायत. जस्ट आता या मैदानामध्ये आल्यानंतर तुम्ही बैलांचा रूप बघू शकता, खूप अग्रेसिव्ह झाल्यात. आणि चला बघूया आज मोठमोठे बिंजोर पाहायला मिळतील. दादा नमस्कार.
नमस्कार.
हे बैलाची ओळख द्या ना.
व वलग वसरगावचा सुंदर सुंदर आहे ना. दहा बारा गुलाला घेतले ना आता लगातार ना, आता घेतच राहील. आजचं काय नशीब आहे ते बघू आम्ही, ते नशिबावर काम आहे आता.
अ, बोनिवली मैदान त्याचं आवडतं मैदान आहे.
हा, बोनिवली एकदम आवडतं मैदान आहे त्याचं.
चालेल, आज पण अ, चांगला एक गुलाल आपल्याला पाहायला मिळेल. शुभेच्छा असतील तुम्हाला.
हा, शुभेच्छा.
अ, नाव सांगा ना तुमचं.
स्वप्नील शिवाजी भाग्यवंत.
अ, आणि आज कुठलं बैल आलंय मैदानात आपलं?
यो मैदानात म्हणजे इथं आंब्यावरून आलाय आणि सुंदर बैल आमचाच आहे आणि यो पण.
अ, आंबेकरांचा सुंदर आणि हा तुमचाच बैल आहे.
हा, याचा सुलतान आहे.
याचं नाव काय? सुलतान. आणि आज मला वाटतं पहिल्यांदाच आला या मैदानामध्ये.
नाही, आता त्यांनी या या सीझनला जवळजवळ अठ्ठावीस गुलाल केले. या सीझनला अठ्ठावीस गुलाल केले.
या सीझन या सीझनचे अठ्ठावीस गुलाला झाल्यात.
हा, लगोपाठ खाली मला वाटतं एक का दोन दोनच हे झाले झाले.
ब- अ, बघा दोनच गाड्या पडल्यात म्हणजे.
हा,
हे बघा मित्रांनो, सुलतान या सीझनला खूप चांगलं काम करताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि येणाऱ्या सीझन मध्ये मला वाटतं दादा याचा हात जसं तीन नंबर मध्ये चार नंबर केलता तर एक नंबर मध्ये याचा भविष्य दिसतोय.
नक् नक्कीच यो पुढच्या वर्षी मला वाटतं स- आपला स- सुंदर आणि हे पळेल घरचा.
सुंदर सुलतान आणि सुंदर घरचा साथ पालेल.
हा, घरचा साथ पळेल.
अ, मित्रांनो तुम्हाला नक्कीच माहिती असेल आंबगावकरांचा सुंदर अ, ज्याला मलंगर एक्सप्रेस या नावाने ओळखला जातो, तसंच अ, सुलतान सुद्धा थोड्या दिवसामध्ये त्याच नावाने ओळखला जाईल, कारण घरची गाडी पळताना दिसेल आपल्याला. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. अ, मित्रांनो तुम्ही बघू शकता आयोजक अ, किशोर अनंत पाटील, अ, त्यांच्या घरच्या मैदानावर त्यांचा घरचा बैल सुद्धा धावताना दिसेल. अ, चेंडू, अ, काय सांगाल चेंडूच्या विषयी?
चेंडू आमचा खूप म्हणजे आमच्यासाठी खूप खूप पळतो तो आणि त्याला कुठलीही शरद तो असा म्हणजे कमी जास्त होऊन नाही देत. खूप म्हणजे आमच्यासाठी नाव गुलालातच राहतो आमच्या.
म्हणजे गुलालातच राहतो. आणि शंभू आज आहे का?
शंभू पण आहे आज.
शंभू पण आहे आज.
शंभू आहे.
अ, तात्यांचा घरचा मैदान, तर मला वाटतं शंभर टक्के गाडी गुलालाच राहील आजची.
हां, आज घरचीच गाडी आहे.
चालेल. अ, बघा मित्रांनो आज अ, तात्यांचा मैदान आहे, म्हणजे चेंडूला आणि शंभूला माझ्या चॅनल करून शुभेच्छा असतील. आणि जसंच तात्यांचा अजून एक बैल आलेला आहे डोंगऱ्या, तो सुद्धा बघू शकता तुम्ही, छोटा वासरू आहे, आदत वासरू, अ, घरच्या गाईचा वासरू आहे तो. आणि बघा तयार करताय तात्या अजून एक नवीन वासरू त्यांच्या दावणी. अ, नाव सांग ना तुझं.
चेतन डोंगरे, चिंचोली.
अ, कुठून? चिंचवली. आणि या बैलाची माहिती दे ना.
बैल सध्या बऱ्याच दिवसातून उतरले अड्ड्यात.
म्हणजे आज भरपूर दिवसानंतर अड्ड्यामध्ये दिसतो बैल आणि मला वाटतं त्याचा तो ॲग्रेसिव्हपणा पण दिसतोय.
हो.
अ, काय सांगाल आजचं नियोजन काय असेल?
नियोजन आपल्या आपल्या गल्यात बैलाच्या गल्यात लय बाब्या पळणार आहे.
अ, बोनिवलीचा बाब्या दादा आणि याचं नाव काय?
बोनिवलीचा लक्षा चिंचोली.
लक्ष. मित्रांनो बघा, चिंचवलीचा लक्ष आणि बोनिवलीचा बाब्या आज मैदानामध्ये धावताना दिसेल आपल्याला. चालेल, गुलाल शुभेच्छा तुम्हाला. या बैलाची माहिती सांग ना.
याने किती एकोणसत्तर गुलाला घेतले.
अ, नाव काय त्याचा?
गणा.
कुठला?
पालेचा.
पाल्याचा. आणि तुझं नाव काय?
दुर्गेश.
दुर्गेश. पूर्ण नाव सांग ना तुझं.
दुर्गेश विनोद उईके उईके.
आणि आज अ, काय पायरा आहे का त्याला काय?
आहे.
अ, शाळेला सुट्ट्या लागल्यात, मग तू आता प्रत्येक मैदानामध्ये येतो का?
हो.
आणि बोनिवली म्हणजे तुमच्या जवळचंच मैदान.
हम्म.
चालेल, आज शुभेच्छा तुला.
त्याचं नाव काय रे ते?
अ, राहुलदा नमस्कार.
त्याचं नाव काय पोराचं?
अ, काय सांगाल ते नेरे मैदानामध्ये दुर्घटना झाली त्याच्याविषयी?
ती दुर्घटना झालेली ती अतिशय गंभीर आहे. अ, त्यासाठी आपण अ, संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न असे करतोय, जे का आपले गाड्या मालक आहेत त्यांच्या माध्यमातून, ड्रायव्हर असतील किंवा धंदेवाले असतील, अ, यांच्या माध्यमातून देखील प्रयत्न सुरू आहेत. आता मगाशीच मला तीन ड्रायव्हरने देखील थोडेफार जसे पैसे होतील अ, त्यांना देणं शक्य आहे तशी आर्थिक मदत आपण अ, देत आहोत, जेणेकरून अ, जेवढे आपल्याकडनं मदत अ, करता येईल ती आपण प्रयत्न करू. आणि एक अ, या बाईटच्या माध्यमातून माझं एकच सांगणं आहे, बघा शर्यती बघत असताना आपण आपल्या जिम्मेदारीने जबाबदारीने बघायचे. अ, काय होतो, खाली बरीचशी गर्दी संध्याकाळी होते, मग तिकडे प्रॉब्लेम होतो, पण आपण स्वतः आपली जिम्मेदारी घेणं गरजेचं आहे. म्हणून जे काही प्रेक्षक येतील, समर्थक येतील, बघणारे येतील, त्यांना एकच विनंती आहे की आपण आपल्या जिम्मेदारीवरती एक या मैदानामध्ये शर्यतींचा आनंद घ्यायचा आहे. अशा काही दुर्घटना झाल्याच्या नंतर मग ते मंडळावरती येतो, या सगळ्या ज्या गोष्टी होतात ते कुठे थांबल्या पाहिजेत. म्हणून ज्या मुलाला जेवढं काय आपल्याकडनं आपल्या मुंबई संघटनेकडनं मदत करता येईल ते आपण मदत करतोय.
चालेल, धन्यवाद. आणि मित्रांनो, आता जस्ट काल ते परवा दिवशी राहुल दादांचा वाढदिवस पण झाला. अ, शुभेच्छा तुम्हाला, कारण अ, मी याच्यावर पोस्ट पण टाकली होती तुमची. आणि आज कोण कुठली कुठली आज टीम कुठली आहे तुमची सोबत, समालोचक टीम कुठली आहे आज?
हा समालोचक आहेत ना आपले अ, फुलवरे मामा असणार आहेत, मी स्वतः आहे, बाकी आमची लिहिणारी मंडळी आहे, आज सगळेच आहेत, सगळ्यांचं आज योगदान आहे.
कसं होईल मैदानाचा?
आजचा मैदान चांगलं होईल, कारण का कसं होतं, बऱ्याच दिवसापासून मैदान अ, व्हायला झाला नव्हता इथला बोनिवलीचा, आणि सगळ्यांच्या अपेक्षा अशा होत्या की लवकरात लवकर बोनिवलीवाल्यांनी मैदान करावा, जेणेकरून आजूबाजू जसे गाड्या मालक आहेत, अ, पनवेलचे असतील, त्याच्यानंतर आता बघतो आपण मुरबाडचे असतील, भिवंडीचे असतील, तर रायगडचे असतील, या सगळ्यांना आतुरता होती की बोनिवलीचा मैदान लवकरात लवकर, कारण का तुम्ही नियोजन बघाल, तुम्ही फाटीनंतर दाखवा या ब्लॉगच्या माध्यमातून, खूप चांगलं केलेलं आहे. तुम्ही जर खाली गेले ना, खाली पण एवढी चांगली अ, सुंदर नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे स्वतः सन्माननीय पप्पू शेठ असतील, तात्या असतील, त्यांची सगळी कमिटी इकडे उभी असते. आजचा मैदान चांगला होणार आहे आणि सगळ्या बिंजोरच्या तुम्हाला गाड्याच पाहायला मिळतील.
चालेल चालेल, धन्यवाद.
चला, मलंगगडचा मैदान म्हणजे बोनिवलीचा मैदान तुम्हाला तर नक्कीच माहिती आहे या मैदानाचे वैशिष्ट्य. आज या मैदानामध्ये खूप सारे इतिहास रचले गेले, तोडले गेलेत आणि तसंच आज पण बघूया काय नियोजन असेल, कसं काय असेल ते सर्व काही आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता थोड्या टायमामध्येच मैदानाचं उद्घाटन होत आहे आणि जस्ट उद्घाटन झाल्यानंतर तुम्हाला थोड्याशा बिंजोर पाहायला मिळतील. आणि चला, आता हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी पोस्ट करतो आणि आजच्या भरपूर काही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा संध्याकाळपर्यंत माझा प्रयत्न राहील. बघूया कुठल्या कुठल्या बिंजोर होतात. आणि जसं आता राहुल भोईर यांनी सांगितलं, ती जी दुर्घटना झालेली आहे तर खरोखर त्याला मदतीची गरज आहे आणि ज्याला जमेल त्यांनी आपले संघटनेचे उपाध्यक्ष अविनाशदादा पवार यांच्याशी संपर्क साधा, कारण जेणेकरता आज एक गरीब मुलगा आहे तर त्याला ती दुर्घटनेच्या या दुखापत झालेली आहे. तर माझी पण एक प्रत्येकाला एक विनंती असेल, जे पण बैलगाडा शर्यती इथं येतात बघायला, आपण आपली काळजी घ्या आणि खूप ऊन पण आहे, त्याच्यामुळे आपल्या स्वतः जीवाचं रक्षण करा आणि जेणेकरून फाटी नका जाऊ, कारण फाटीन गेल्यानंतर आपल्याला ती दुर्घटना होण्याची दाट शक्यता असते. आणि चला, बैला दाखवण्याचं काम पण चालू आहे, इकडे तुम्ही बघू शकता. चला, फाटी आता झाली रेडी आणि थोड्या टायमामध्ये आपल्याला उद्घाटन होऊन इथं आता बिंजोर पाहायला मिळतील. तर भेटूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तुम्हाला मी जे काही बैला आलेली आहे ती दाखवण्याचा प्रयत्न केला. बघा, तुम्ही धंदेवाले पण बघू शकता, भरपूर प्रमाणात आज मैदान होतं इथं. आणि मैदानाचं उद्घाटन आज दादा, आज मैदानाचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे?
रमेश शेलार.
रमेश शेठ शेलार, वसारगाव.
वसार.
नक्कीच या क्षेत्रामध्ये त्याही पण पाऊल टाकलंय.
चला, सन्मान्य रमेश शेठ शेलार वसार यांना विनंती, आपल्या शुभास्ते आपण अ, सगळे पंच देखील उपस्थित राहायचे.
चालेल चालेल. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, उत्तम शेठ गावली यांचा घरचा साज रायना आणि बाजी हे दोन्ही बैल आलेले आहेत.
पंच आवाज. हॅलो हॅलो हॅलो. नमस्कार. त्यांच्या आईचं पनवेल पनवेल ग्राउंडच्या पलीकडे पनवेल.
नक्कीच आज बघायला भेटेल आपल्याला एक मोठी पालेगावचा शंभू तसंच पापलेट तुम्ही बघू शकता. चला.